आणि धरधकट केलेला होता, त्यामुळेच आज पर्यटन वाढीस इला. त्याचप्रमाणे त्यांनी 92पासून समुद्रकिनारी बंधाऱ्याचा काम केला, ता उल्लेखनीय होता. त्यामुळे राणेसाहेबांचा प्रेम देवबाग गावावर होता. देवबाग गाववाल्यांनी त्यांचा सत प्रेम केलेला होता त्यांच्यावर. आज अशी परिस्थिती थोडी बदलली की वेळ काळानुसार काहीतरी बदलत असतात, त्याप्रमाणे बाहेर तरुण पिढीक माहीत नसता. पण आज मी तुमका छाती कोणी सांगतोय की आज जो 158 कोटीचो बंधारो आणि जा राणेसाहेब काम, निलेश राणेसाहेब जा काम करतात आमदार म्हणून दिल्यानंतर त्या 9 महिन्यात, त्यानंतर माझ्यासारखो राणे कुटुंबांच्या विरोधात असलेलो माणूस सुद्धा आज तयार झालो का की गावाचो विकास हो गो पुढच्या 2 वर्षासाठी, तर माका त्यांच्याकडे गेल्याशिवाय पर्याय नव्हतो. म्हणून मी काय जास्त चर्चा करूक नाही ग्रामस्थांची, सदस्यांची. पण काल दुपार सकाळी ठरवून टाकलोय की आपण जाऊचा, येणारे आपल्याबरोबर येतील, नाही येणारे नको येऊन देत. पण माका खात्री आहे पूर्णपणे की देवळा बिळांचो विषय मी बाजूक ठेवतोय, पण विकासाचो जो विषय असा तो 100% ते करतील आणि त्याप्रमाणे लोकांपर्यंत पोचान मी सुद्धा त्यापर्यंत लोकांपर्यंत पोचान काम करतलोय. दत्ता सामंतच्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रवेश केलेलो हा, तो सार्थकी लावतलोय. आज जरी जर 4 सदस्य असले तरी भविष्यात 8 सदस्य दिसतले, ही जबाबदारी माझी आहे सामंत साहेब. आणि भविष्यात मताधिक्याचो विषय असताना आपण त्याच पद्धतीने असतलो की आपणाक बाकी काय लागत नाही आणि लागायचाय नाही. पण एवढा राणे कुटुंबाक भविष्यात अभिप्रेत असलेला काम आम्ही करून दाखवतलो आणि त्या पद्धतीत कार्यकर्ते माझे सक्षम आहेत, माझ्यापेक्षा कार्यकर्ते सक्षम आहेत. मी काम कमी करतोय पण कार्यकर्ते जास्त काम करतात. मी आजही सांगतोय, माझ्याकडे क्वालिफाईड माणूस आहेत, मच्छीमार आहेत, सगळ्या पद्धतीतले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आजच्या खयच्याही गोष्टी घाबरत नाही. म्हणूनच मी इलेक्शन आजपर्यंत बिनधास्त जिंकत आहे. आणि असाच उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती असू देत, उद्या येणारी कुठची इलेक्शन असू देत, सामंत साहेबांनी जी जबाबदारी देतील ती मी पूर्ण करून मी यशस्वी होऊन दाखवीन एवढाच सांगते. आज मी गुरुवार येले माझो बाळूमामाचो वारा स्वामी समर्थांचो हा, मी तसं आधी वार आधी कधी पाळत नाही, पण त्या पद्धतीत मी तुमका सांगतोय की अभिप्रेत काम म्हणजे दत्ता सामंतांनी ज्या दिवशी म्हाका हिंट दिले की सगळा आता बाजारात थांबव बाकीचा, आपण थांबवणार, 100% थांबवणार, त्याच्यातही वाद नाही. की एखादो नेतो सांगता, म्हाका आजपर्यंत राजकारणात गॉडफादर नाही, मी संघर्षात वाढलेलो कार्यकर्तो आहे. आणि काँग्रेसात होते त्यावेळी शिवसेना जोरदार होती, तरी पण आपण त्या संघर्षात वाढलो. त्यामुळे दत्ता सामंत साहेब, आज तुमका मी शब्द देतोय आणि कार्यकर्त्यांका देतोय की तुमका अभिप्रेत असलेला काम आणि तुमका अभिप्रेत असलेली माझी व्यक्तिमत्व मी तयार करीन, एवढो शब्द देतोय. इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.